मित्रांनो, इथे गणपती विसर्जन करतो ना आम्ही, आणि तो ते त्याचे पैसे जे उरलेले असतात ते जमा करताना मुलं, हे दाखव रे, दाखव किती भेटले.
चोरताना आता चावल उचल.
तर त्याला किती रुपये आणि कुत्रा टाकलेला आहे.
एक कुणा चांगली गाडी दिली.
तिला खाऊ पाहिजे असेल म्हणून ती मला आता लाडी गोडी लावते. बघा कशी लाडी गोडी लावते, बघितलं बघितलं. तर नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला Kokan Darshan. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग यासाठी चालू केला आहे. तर आता आम्ही चाललो आहोत पोहण्यासाठी. खूप दिवसांनी चाललो आहे. सगळी पोरं वगैरे तिकडे सभागृहामध्ये जमा झालेत, कॉल करतायत मगाचपासून. मी पण आत्ताच मगाशी घरी आलो, कारण का तर रात्री आपली दोन भजनं होती, खूप लेट झाला. मग क्लासरूमवरती तिकडे जाकादेवीमध्येच आम्ही झोपलेलो आणि तिथून मग आत्ता मगाशीच घरी आलो आणि आत्ता वाजले 11. तर आम्ही आता चाललोय पोहायला. पाणी वगैरे खाली भरलं आहे, सगळी पोरं वगैरे आहेत, वाडीतली मजा मस्ती धमाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आम्ही पार्टीचा बेत केलेला आहे आमच्या घरी. खूप दिवसापासून प्लॅन करत होतो की सगळी भजन मंडळ आहेत आपली, त्यांना जेवायला बोलवायचं होतं घरी. तर खूप दिवस प्लॅन करत होतो. तर ज्या म्हणजे भजनाला यायचे त्यावेळेस कसं व्हेज जेवण असायचं, म्हटलं काय खूप दिवसांनी नॉनव्हेज करूया. तर त्यासाठी आम्ही प्लॅन केलेला आहे आणि आजचा तो दिवस आलेला आहे आणि संध्याकाळी पार्टी आहे, ते सुद्धा आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता मित्रांनो आपण आता जाऊया पोहायला, सगळेजण जमलेत. चला तर मग जाऊया थेट सभागृहामध्ये, तिथून आम्ही सगळेजण निघणार. तर मित्रांनो, अर्धी पोरं गेलेत पुढे आपले मित्र सगळे, आणि आम्ही आता चाललो आहे तिथे. तर मुंबईवरून खास इतका दिवस गणपती गेले तरी गावाला थांबलेत पोहण्यासाठी, मजा मस्ती करण्यासाठी. मनीष खापरे खास मुंबईवरून, कॅन्डी क्रश लवर, बघावं तेव्हा कॅन्डी क्रश खेळत असतात. करिअर कॅन्डी क्रश मध्ये सुद्धा त्यांचं अर्ध करिअर आहे वाटतंय मला, कारण जेव्हा बघावं तेव्हा कॅन्डी क्रश. आमच्याकडे पण काल आले होते तेव्हा पण कॅन्डी क्रश खेळत होते. आणि आम्ही आता चालत चालत चाललो आहोत खाली खाडीवरती. खूप दिवसांनी पोहायला जातोय, त्यामुळे कसा उत्साह एक वेगळाच आहे. तर वाडीतले काकड्या जोर आहे बघा. तरी म्हणतो मी आमच्या पण काकडीवरच्या काकड्या परवा मी काढायला गेलो, एक काकडी नाही त्याच्यावर.
रात्री चोरलेल्या मी नाही म्हणा.
हो काय तेव्हाच चालेल नो. तर चाललेलं आहे आम्ही आता.
जरा
तर रांगेत सगळे चालत येत आहेत. हाय करा हाय. तर जाऊया, आमची सिनेमॅटिक व्हिडिओ शूट होते इकडं आणि रस्त्याने आम्ही चाललो आहोत खाली जाण्यासाठी.
काय गौरी विसर्जन करताना टाकलेले
तर मित्रांनो, इथे गणपती विसर्जन करतो ना आम्ही, आणि तो ते त्याचे पैसे जे उरलेले असतात ते जमा करताना मुलं, हे दाखव रे, दाखव किती भेटले, किती भेटले दाखव.
चोरताना आता चावल उचल आणि टाक.
तर त्याला किती रुपये आणि कुत्रा टाकलेला आहे.
एक कुणा चांगली गाडी दिली.
कुत्रा
चांगली गाडी.
हे साकली गेली, गेली खाली,
हे बघ इथे चांगलं आहे बघ इथे.
ते मरू दे.
भेटेल ती काय.
त्याला तू
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ, हे बघ, ए कुणाल, हे बघ.
कोणाला जा काढ.
हे बघ दिसते मी
दे पैसे दे वर.
ते दे आता.
खाली इथं ये.
खाली जा डूब.
हा, तिथंच पाय.
खाली आहे, इथंच आहे, इथंच आहे.
डूब इथंच.
किती रुपये आले मोज?
पैसे देतो ते. 10, 11, 12, 13, 14, 15. दे देस त्याला.
15 रुपये. वा.
ए, त्याला देस.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहायला आता उड्या टाकणार आहे मस्त की, तर तुम्ही सुद्धा या पोहायला. आणि थांब रे, माझ्याकडे पैसे आहेत जरा, माझ्या खिशात भिजले भिजले तर जरा घे. हे ठेव पैसे माझे, सांभाळून ठेव. देऊ नको कष्ट घे.
2 रुपये.
पोहायला आपण जा. हे सगळ्या रांगेत उड्या टाका, चला.
आता पोरं वगैरे तिकडे गेलेत आणि बाकीचे इकडून उड्या वगैरे टाकतायत, पाठी पण आहेत. आणि हे बघा पोरं, दर्शन दा टाक टाक, उडी टाक. बघा तिकडून पण पोरं उड्या टाकतायत. दर्शन खापरे.
मोबाईल आहे.
बघा खूप मजा येते, या तुम्ही पण.
हे दर्शन.
या साईडून टाक, हे टाक. बघा
इथं.
खूप मजा येते मित्रांनो, या तुम्ही पण पोहायला.
चांगली बघ तिथं खाली एक.
बघा व्ह्यू पाहू शकता एकदम मस्त.
दर्शन दाखव चांगली.
अरे मला जीव कसा देतात तसा आला तो.
मी उडी मारली अशी म्हणून मारत होती का?
तर पोहतोय सर्वजण मस्तपैकी मजा करतायत. तिकडे थोडं पाणी कमी आहे, dahihandi करतायत पोरं. बघूया त्यांचा प्रयत्न त्यांना यश देतोय का. हा हा
दादा काल्याला वर चढ, जा लवकर, दाबू चालतो आणि वर लगेच.
काळा पोर.
हे काल्याला वर चढवा आणि
तर पाणी सुद्धा तुडुंब भरलंय, पाहू शकता तुम्ही. अजून भरतंय पाणी, अजून पूर्णपणे भरलंय नाही.
अजून भरत.
आणि आम्ही पोहतोय, खूप मजा येते. खूप दिवसांनी आलोय पोहायला आम्ही.
तू चढ, तू चढ.
आणि पोरं खाली dahihandi करतायत. आम्ही सुद्धा मगाशी केलेली.
ए चढ, ए चढ, ए चढ. अरे वर चढ, ए चढ. सूरज वर चढ.
सूरजला वरती चढव.
ए हा चढ.
सूरज वर चढ.
तुझ्या वर चढ.
सूरजला वरती चढव.
कुणाल त्याच्या बाजूला आहे पण तू वर चढ. आणि असं पडलेले आहेत सगळे खाली. तर मित्रांनो आता संध्याकाळ झालेले आहे आणि तुम्ही बघितलातच की सकाळी आम्ही पोहायला वगैरे गेलो. खूप दिवसांनी पोहायला गेलो होतो. वाडीतली सगळी पोरं होते एकत्र, म्हणजेच विसर्जनच्या वेळी पोहलो वगैरे, परंतु कसं खास पोहण्याचं निमित्त काढून म्हणजे आम्ही आज गेलो होतो. सगळी वाडीतली पोरं होती, खूप मजा मस्ती धमाल केलेली. आणि आता संध्याकाळ झाली आणि सकाळी ब्लॉगमध्ये आणि सकाळीच ब्लॉगमध्ये बोलल्याप्रमाणे की संध्याकाळी आपल्याकडे मस्तपैकी पार्टी आहे. आपली भजनाची मंडळी, त्याचबरोबर आपले सगळे मित्रमंडळी आपल्याकडे आज जेवायला येणार आहेत. तर आम्ही आज केलेलं आहे ते म्हणजेच घरी आमच्या कोंबडी वडे केलेले आहेत. तर त्या निमित्ताने त्यांना आम्ही आमंत्रित केले, तर सगळेजण येणार आहेत. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7, ते कधी येत आहेत बघूया, त्यांची वाट बघूया. आणि आमच्या घरी आता ते सगळी तयारीच चाललेली आहे, तुम्हाला दाखवतोच. तर आपल्या छोटी मांजर आपल्याकडे काय मागते, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? ये बस बस. काय पाहिजे तुला? काय पाहिजे बाबू?
बस बस. अरे काय पाहिजे तुला सांग मला तरी. काय सांगत नाही, नुसती ओरडते. अरे मोबाईल काय चाटते तू? तिला खाऊ पाहिजे असेल म्हणून ती मला आता लाडीगोडी लावते. बघा कशी लाडीगोडी लावते. बघितलं बघितलं. काय खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. गोंदू गोंदू. तर मित्रांनो इकडे आपल्याकडे वडे होत आहेत मस्त की. तर या सर्वांनी आज मस्त जेवायला. इकडे आपलं मस्त की चिकन तयार आहे. तर सगळे आलेले आहेत. किरण मोबाईल. तर सगळे जेवायला बसलेत मस्त आहे की. आणि व्हेज माणूस इकडे आहे, व्हेजिटेरियन. तर या सर्वांनी जेवायला.
वर्षभराचा.
<laughs> व्हेजच आहे होय.
मस्त लागते.
ए कोणी लाजू नका रे. आपलं परंपरेप्रमाणे म्हणतोय मी, आपलं लाजू नका, मागून घ्या. कोण लाजणार नाही ते माहिती आहे मला.
लाजवते.
हसतोय हसतोय. निघाले. विनंतीला आमच्या मान देऊन आल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही पण खूप सुंदर खूप छान जेवण होतं, मस्त मजा आली.
बरोबर.
हा. हळदी कुंकू झालं.
हो, याला घ्या. हो, याला घ्या.
हा.
नवजवान नवजवान याला आणले.
हो.
ए, छान जीव आहे रे.
चला.
अयो, इकडून जाऊया आता.
चला, कुठून तुम्ही घ्या तिथून.
पाकाडी इकडून जा.
इकडून.
हा.
मी म्हणलं हा जाणार आहे म्हणून तुला सांगतोय चल.
नमस्कार मित्र.
चला, बाय बाय.
हा हा.
हा, चला चला. हा, जावा सावकाश.
हा हा, चला.
सावकाश जावा, रस्ता खराब आहे.
टाटा.
सावकाश जावा तिकडे फाड्याकडे.
चौकात जाऊ.
एकदम सावकाश जा गाडी.
मेसेज करा, मेसेज दिसताय दिसताय.
खिडकी बंद ठेवली.
चला, बाय बाय.
हा हा.
बाय बाय, टाटा. चला बाजू चला.
हो, चला, चौकात जावा.
धन्यवाद.
हा हा.
धन्यवाद.
हो हो हा हा,
धन्यवाद.
बाय बाय.
आल्याबद्दल धन्यवाद. हा, चला. हा, गणपती बाप्पा मोरया. जय.
आता बघून जा, बाकी काय नाही.
तर मित्रांनो, खूप दिवसापासून प्लॅन होता पार्टी वगैरे करण्याचा आणि तो प्लॅन आज सक्सेस झालेला आहे आणि सगळेजण आले, जेवून वगैरे गेले घरातून. खूप बरं वाटलं सर्वांना. सर्व एकत्र आले होते, मजा वाटली जरा. तर आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला Kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.